नवी मुंबईतील तुर्बे येथील बारा वर्षीय अंजली सातपुते या अल्पवयीन मुलीची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली अंजली आणि आरोपी फोटो काढण्यासाठी तुर्बे येथील डोंगराळ भागात गेले होते फोटो काढून झाल्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि त्या वादातून आरोपीने अंजलीच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची कबुली पोलिसांना दिली तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक पंचवीस चार रोजी संध्याकाळी नऊ वाजताच्या दरम्यान एक तक्रारदार महिलेने तक्रार दिली की त्यांची बारा वर्षाची मुलगी आहे याचं कोणीतरी अपहरण केलेलं आहे त्याप्रमाणे पुर्वे पोलीस स्टेशन येथे दोनशे अग्लिक पंचवीसप्रमाणे हा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू होता त्या दरम्यान रात्री अकरा वाजता त्यांच्या नातेवाईकांनाच त्या मुलगी बेशुद्ध अवस्थेत मिळाल्यामुळे त्यांनी ते दिवाय पाटील हॉस्पिटल येथे ऍडमिट केले के होती त्यानंतर कळल्यानंतर आमचे पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन पहिल्याचं डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले होते त्यानंतर संपूर्ण वरिष्ठांना या गोष्टीची माहिती देऊन संपूर्ण पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी ए सी पी यांनी संपूर्ण रात्रभर या गुन्ह्याचा सखोल तपास केला घटनास्थळाला भेट दिली आणि ज्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह हो मिळालेला होता त्या ठिकाणी भेट देऊन अनेक टेक्निकली बाबीवरती तपास करून एक सतरा वर्षाच्या संशयित मुलाला ताब्यात घेऊन आम्ही त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी तो गुन्हा केला असल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्या मुलीवरती त्यांनी तिच्या तोंडावरती दोन दगड मारून तिचा खून केला असल्याचे निष्पन्न झालेलं आहे